महिलांच्या सुरक्षेसाठी राज्यात परिवहन महामंडळाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. स्वारगेट घटनेनंतर एसटीकडून सध्याच्या 12,000 बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आणि जीपीएस बसवण्यात येणार आहे. याशिवाय एसटी महामंडळाने नव्या 2,500 गाड्यांमध्ये जीपीएस, पॅनिक बटन आणि सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतला आहे. एसटी महामंडळाकडे सध्या उपलब्ध असलेल्या 15,000 बसेसपैकी 3,000 बस पुढील वर्षभरात स्क्रॅपमध्ये जाणार आहेत. सुस्थितीतील असलेल्या 12,000 बस टप्प्याटप्प्याने सेवेत दाखल होणार आहेत. या बसेसमध्ये प्रवाशांच्या सुरक्षिततेची अधिक काळजी घेण्यात येणार आहे. यासाठी एसटीच्या ताफ्यात दाखल होणाऱ्या बसेसमध्ये 2 महिन्यात प्रत्येकी 4 सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहेत. तसेच त्यांचे मॉनिटरिंग गाडीतच असणार आहे. महामंडळाच्या सर्व बसेसना जीपीएस प्रणाली देखील बसवली जाणार आहे. त्यामुळे बसेसचे नेमके लोकेशन समजायला मदत होणार आहे. तसेच प्रवाशांना त्यांच्या प्रवासाचे नियोजन करण्यास मदत होणार आहे. यासाठी केंद्र सरकारकडून देखील निधी मागण्यात आला असून मे महिन्यात निविदा प्रक्रिया राबवण्याचे नियोजन केले जात आहे. एसटी महामंडळाने याआधी 14,000 बसेसमध्ये जीपीएस यंत्रणा बसवली होती. मात्र त्यातील 6,000 गाड्यांमधील यंत्रणा निकामी झाली आहे. पडताळणी केल्यानंतर फक्त 8,000 बसेसमधील जीपीएस यंत्रणा सुरू असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे आता 6,000 बस गाड्यांमध्ये पुन्हा नव्याने जीपीएस मशीन बसवावे लागणार आहेत.